आपले जे अधिकारी वाटलं लागले जरा.
होईल.
सोनवणे आले का नाही का?
अधिकारी कार्यकर्ता झाले भाजपचे, म्हणून आता आपल्यालाच अधिकार.
हा पत्र दिलं कारवाई तर मग ते
आणि मी म्हणलं कारवाई कोणा केलं ते नाव सांगा तुम्ही. कारवाई केल्या म्हणलं खालच्या शाखेत माणसं आहे वर. ज्या माणसाचा माल पकडला.
भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये एका मोठ्या गावाचे सन्माननीय सरपंच तरुण तडफदार नारायणराव साबळे यांनी म्हणजे 24 तारखेला ते उपोषणाला बसलेले. तसे बघितले तर त्यांची पार्श्वभूमी हे जनतेतून ते निवडून आलेले. बरंजळा साबळे गाव हे अत्यंत मोठं आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारं गाव असल्यामुळे त्या गावातून ते सरपंच झालेले. आणि सरपंच झाल्याच्या नंतर अपक्ष म्हणून त्यांना निवडून दिलं, नंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेले आणि आज ते भाजपामध्येच आहे. आणि त्या निमित्तानं मला त्यावेळेस सांगायचंय की खरोखर चांगल्या विषयाला त्यांनी हात घातलेला आहे की या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहे, मोठ्या प्रमाणात, की त्यामध्ये नारायणरावला सांगितलं की जाफराबाद भोकरदन तालुक्यामधले अवैधरित्याची दारू बंद झाली पाहिजेत. खरोखर कोणाला वाटत नाहीये? सगळ्यांना वाटतं की आपल्या घरामधला मुलगा असेल, वडील असेल, वयोवृद्ध असेल, यांना दारू बंद केली पाहिजे, पिली नाही पाहिजेत. पण इथं भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारे आमदार आहे, केंद्र आणि राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे आणि माझी सुद्धा विनंती त्यांना आहे की खरोखर एक तरुण सरपंच जर या एवढ्या आक्रोशानं इथं बसत असेल तर यामध्ये या तालुक्याचा अधिकारी सन्माननीय दारूबंदी अधिकारी जाफराबाद भोकरदनचा दारूबंदी अधिकारी श्री सोनवणे आणि जे तालुक्या जिल्ह्याचा अधिकारी श्री मॅडम आहिरे मॅडम हे असे दोघं काम बघतात. पण जेवढे काही दारूचे दुकान आहे, लायसन आहे, या दारूच्या दुकानावर लायसनवर मी त्यांचा व्हिडिओ बघत होतो. धावडा सर्कल आणि काही वालसावंगी या भागामध्ये फिरत असताना सकाळी, तर इथं येऊन सुद्धा त्यांना सपोर्ट करणारे बरेच जण येऊन गेलेले. खरोखर आता काय बोलावं काय नाही हाच मला कळत नाहीये. चोरी मीच करायची आणि पुन्हा सपोर्टही तुम्हाला मीच करायचा, असं जर चाललं तर नेपाळ सारखी परिस्थिती या मराठवाड्यात आणि त्यामध्ये भोकरदनमध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे सुद्धा मला या तालुक्यातल्या तमाम सर्व तरुणांना सांगायचंय. आता मी एक क्लिप बघितली काही राजकीय पुढाऱ्यांची, नारायणराव त्यांनी सांगितलं मी नारायणराव बरोबर आहे, दारू विकत असेल तर. पण आज बरंजळा साबळे मधलं थोडंसं उदाहरण मला द्यायचंय. त्या गावामध्ये मी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, काही वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे. दारूचं दुकान आणि दारूचा अड्डा असेल तर मी तिथं माझ्या इथला PI असेल, SDM असेल, त्यानंतर तहसीलदार असेल, PI असेल, त्याच्यानंतर DYSP असेल, त्या भागाचा बीट जबाबदार असेल तर त्याला मी धारेवर धरत होतो आणि त्यानंतर ते दारूचं दुकान तातडीनं बंद करण्याचं काम केलं गेलेलं आहे. मी आमदार असताना आमचं तुम्हाला सांगतो की सुरंगळी इथं तर ग्रामसभा घेऊन मी दारू बंद केलेली आहे. महिलांचं निवेदन आलं आणि दारूवर बंदी घातलेली आहे. याला जबाबदार आहे लोकप्रतिनिधी. आणि लोकप्रतिनिधी जर ते सगळं सांगतात की मी सगळं काही करतोय आणि करण्यासारखं केंद्र आणि राज्य आणि इथला जिल्हा सगळा त्यांच्या ताब्यात आहे, पालकमंत्री त्यांचेच आहे, कलेक्टर असेल, SP असेल, CO असेल आणि या तालुक्याचे संपूर्ण अधिकारी असेल, हे बंद झालं पाहिजेत. हे बंद होत नसेल तर नारायणरावनं पहिला विषय घ्यायला पाहिजे होता की आपल्या गावातली पहिली दारू बंद झाली पाहिजेत. कोणतं गाव नाहीये, जाफराबाद तालुक्यामधले संपूर्ण गावात जा, ओपन दारूचे धंदे चालू आहे, ओपन मटका चालू झालेला आहे, चोऱ्या चालू झालेल्या आहे, म्हशी बकऱ्या कोंबड्या सुद्धा चोरी जायला लागलेला आहे. आता आपल्याला सुद्धा जपून राहावं लागतं, नाही तर आपली सुद्धा चोरी होईल अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे, यामध्ये खोटं नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांच्याच गावामध्ये आज जवळजवळ 3 किंवा 4 दुकानं त्या बरंजा साबळ्यामध्ये चालतात. किती चालतात? आणि 4 कोणाचे चालतात? नारायणरावनं ते नाव नाही सांगितलं, पण मी माहिती घेतली उडत उडत. त्यामध्ये जे काही भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणारे, त्यांच्याबरोबर राहणारे आणि त्यांची दुकानं चालतात, मला माहिती आली. आता त्यांचे जर अंकुशराव दुकानं चालत असेल तर तुम्हाला काय इथं म्हणजे काय बोलावं लागेल आणि इथे येऊन पुन्हा बोलायचं सांगायचं, याच्यावर मी त्यांच्या तीव्र त्या शब्दाचा त्यांचा निषेध मी करतो. आणि म्हणून त्यांनी त्यांचे दुकान बंद करावा आणि दुकान चालू करण्याला कोणाचा पाठीमागे हात आहे? अधिकाऱ्याची काय मजा आले? त्या तालुक्याचा अधिकारी श्री सोनवणे याची काय मजा आले? त्यानंतर श्री जिल्ह्याचे मॅडम आहिरे मॅडम त्यांचा काय अधिकार आहे? याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये आज तुम्हाला सांगतो की आज सगळ्या शहरामध्ये मग सिल्लोड रोड असेल, इकडं आमचा जाफराबाद रोड असेल, अनवार रोड असेल, इकडं हसनाबाद आणि तुमचा राजूर रोड असेल, या भागामध्ये सगळीकडे अवैध धंद्याचा मोठ्या प्रमाणात ऊत आलेला आहे. सगळीकडे दारूचा मोठा व्यवसाय हा सुरू झालेला आहे. आणि खेड्यापाड्यात ज्या गावात कधी दारू जात नव्हती त्या गावात आज बॉक्सचे बॉक्स जोगदंडे साहेब हे त्या गावात पोहोचायला लागलेले. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आणि सन्माननीय नारायणराव साबळे साहेबांनी अमर उपोषण केलेले आहे. आणि त्यांची क्लिप मी ऐकताना सांगितलं, त्यांनी जर तालुक्यात बंदी नाही झाली तर जिल्ह्यात जर कलेक्टर मॅडम आपल्या तसे IAS अधिकारी आहे, SDM साहेब सुद्धा आपले चांगले IAS आहे, त्यांच्या माध्यमातून पोलीस पाटलाच्या भरतीमध्ये कुठे काही गोंधळ झालेला नाही. मी पहिलं अभिनंदन करणार आहे. मी सुद्धा ex-MLA म्हणून, माजी आमदार म्हणून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि आजही त्यांना सांगतो SDM साहेबाला आणि तहसीलदाराला हे सगळे पॉवर आहे, तालुक्याचा मेन SDM साहेब असतात, तहसीलदार असतात, यांच्या हातामध्ये सगळ्या योजना आहे. त्यांनी जर ठरवलं तर इथले सगळे धंदे बंद होऊ शकतात. आणि त्यामध्ये कुठल्याही पक्षाचा असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल तर त्याच्यावर कडक कारवाई संबंधित इथले PI असेल, DSP असेल, तहसीलदार असेल, SDM असेल आणि यांच्याकडून जर होतच नसेल तर लोकप्रतिनिधी आपला जिल्ह्याचे अधिकारी कलेक्टर मॅडम असेल, SP साहेब असेल, यांनी तातडीने या प्रकरणामध्ये लक्ष द्यावा. नसता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊकडे हे विषय जाईल आणि तेव्हा मात्र यांची नक्कीच बिना पाण्याची चप्पी केल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाहीये. याला आमचा सपोर्ट देण्याचं काम मी आज त्यासाठी इथं नारायणरावला सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहे. एक चांगला विषय घेऊन ते आलेले. खरोखर दारू आज रस्त्यानं जाता येत नाहीये, प्रत्येक ठिकाणी दारूचा मोठा अड्डा आणि त्यामध्ये मग आमची दारूचं दुकान असेल, त्या दुकानातून दारू पार्सल केल्या जाते आणि त्या गावामध्ये ती डुप्लिकेट दारू, ओरिजिनल दारू टाकली तर चालते पण डुप्लिकेट, माणसं मरायला लागले, किडनी खराब व्हायला लागली, लिव्हर खराब व्हायला लागलं. काही डॉक्टर सांगते की दारू पिले तर लिव्हर खराब होतं आणि त्यांच्याच घरात दारू चालू आहे, मी ते बी ऐकलं. म्हणजे काय काय जोगदंड साहेब हे चाललेलं आहे, म्हणजे काय बोलावं आणि काय नाही हे सुद्धा धन्य आहे. जनता यांना माफ केल्याशिवाय, यांना शिक्षा दिल्याशिवाय जनता शांत बसणार नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या शहरामधले धंदे खूप वाढलेले, इथले सन्माननीय PI असेल, DSP असेल, यांनी तातडीने ऍक्शन घ्यावा आणि हे सगळे चाललेले 2 नंबरचे धंदे हे तातडीने बंद करावा, ही विनंती या माध्यमातून मी त्यांना करतो. आता नारायणराव आणि आम्ही सगळे बसताना आमचे चाऊस, आमचे शहर अध्यक्ष अंकुशरावनं सांगितलं की इथं एक बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्या बाजूला सुद्धा दारूचं दुकान आहे. आता हे दारूचं दुकान जर त्या महामानवाच्या समोर चालत असेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. ते कोणाचं असू, चंद्रकांत दानवेचा असो का रावसाहेब पाटील दानवे साहेबाचा असो का संतोषराव दानवे साहेबाचा असो, ते त्याच्यावर सुद्धा अधिकार नाही. तातडीनं ऍक्शन घेतली पाहिजे, दुकान हटवलं पाहिजे. जर ते हटवलं नाही तर नारायणरावच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या उपोषणाला सपोर्ट देण्यासाठी आणि आमचे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील आणि त्यांना सपोर्ट करू, एवढंच या निमित्तानं मला आपल्याला सांगायचंय. आणि माझे सुद्धा अधिकाऱ्याला SDM साहेब असतील, तहसीलदार असेल, संबंधित PI असेल, DSP असेल, इथले पोलीस खात्याचे काही कर्मचारी असतील, PI API असेल, PSI असेल, यांनी तातडीनं मग पारध असेल, हसनाबाद असेल, भोकरदन असेल, टेंभुर्णी असेल, जाफराबाद तालुका असेल, यांनी तातडीनं त्यावर लक्ष देण्याची काळाची गरज आहे. नसता सगळे धंदे, वाळू असेल, दारू असेल, मटका असेल, सटका असेल, सगळे धंदे या तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीनं बोकळलेले आहे. याला बंद करण्याचं काम सन्माननीय आमदार संतोषराव दानवे साहेबांनी सुद्धा लक्ष घालून हे तातडीनं बंद करणं गरजेचं आहे. नसता येणाऱ्या काळात लोक, जनता आणि माझी माता भगिनी येणाऱ्या मग पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका याच्यामध्ये त्यांना हात दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
एक 9-10 मागण्याचं पत्रक काढलेलं आहे, खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये मागण्या चांगल्या आहे. आणि मान्य राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे साहेब, आता मान्य देवाभाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आहे, लाडक्या बहिणीचा लाडका संसार वाचवण्यासाठी आता लाडक्या बहिणीला 1500 रुपये घोषणा केली आणि त्यांना टाकले, आता काही बंद व्हायला लागलेलं आहे. पण लाडल्या बहिणीसाठी त्यांनी असं केलं ना, आता लाडल्या बहिणीची दारू सगळ्यांचं म्हणणं आहे की बंद करावा, त्यासाठी घोषणा छान आहे. त्या घोषणाचा सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, त्यांनी घ्यावा, लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी हे वाचावा आणि लाडल्या बहिणीला मदत करण्याचं काम त्यांनी तातडीने करावा.